समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याप्रकरणी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर कठोर कारवाई करावी. त्याचबरोबर शालेय पाठ्यपुस्तकात मनुस्मृतीचा आणि वैदिक श्लोकांचा समाविष्ट करून RSSचा अजेंडा राबवण्याचे काम करीत सामाजिक तेढ निर्माण करण्याचे षडयंत्र शिक्षणमंत्री दिपक केसरकर यांच्यामार्फत केला जात आहे, तरी त्यांच्याविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी सांगली जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा यांच्या शिष्टमंडळाने राज्यपाल, महाराष्ट्र राज्य शासन यांना सांगली जिल्हाधिकारी यांच्यामार्फत लेखी निवेदनाद्वारे कळविले आहे. या निवेदनामध्ये म्हटले आहे की दिनांक 29 मे 2024 रोजी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी क्रांतिस्तंभ महाड रायगड येथे शालेय पाठ्यपुस्तकामध्ये मनुस्मृतीचे श्लोक अभ्यासक्रमात समाविष्ट होणार याचा निषेध म्हणून मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. त्यावेळी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास त्यांनी अतिउत्साही होऊन आंदोलन करतेवेळी डोळसपणा व तारतम्य न बाळगता भारतीय राज्यघटनेचे निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मनुस्मृती दहन करतानाचा फोटो आमदार जितेंद्र आव्हाड यांनी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी सर्व लाईव्ह कॅमेऱ्यासमोर तसेच सर्व न्यूज प्रतिनिधींसमोर फाडण्याचे वाईट कृत्य केले आहे. सर्व देशवासियांच्या भावना दुखावल्या आहेत. या घटनेचा वंचित बहुजन आघाडी जाहीर निषेध करीत आहे. जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या कृत्य गुन्ह्यास पात्र असून त्यांची आमदारकी रद्द करून त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा नोंद व्हावा. त्याचबरोबर शालेय पाठ्यपुस्तकात मनुस्मृतीचा आणि वैदिक श्लोकांचा समाविष्ट करून RSSचा अजेंडा राबवण्याचे काम करीत सामाजिक तेढ निर्माण करून सामाजिक शांततेचा भंग करणारे शिक्षणमंत्री दिपक केसरकर यांची शिक्षण मंत्रीपदावरून हकालपट्टी करून यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. राज्यघटनेच्या तत्वानुसार शैक्षणिक अभ्यासक्रमात कोणत्याही प्रकारचे धार्मिक शिक्षण देण्यास मनाई असतानाही हा खोडसाळ प्रकार प्रयत्न या सत्ताधारी भाजप पक्षाने सुरू केला आहे, ते ताबडतोब थांबवण्यात यावे. अन्यथा आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात रस्त्यावर उतरून व्यापक आंदोलन करावे लागेल व होणाऱ्या नुकसानीला महाराष्ट्र शासन जबाबदार राहणार आहे, याची प्रामुख्याने नोंद घ्यावी असा कडक इशारा दिला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, महिला आघाडी उषाताई कांबळे, भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्हाध्यक्ष रुपेश तामगावकर, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, वंचित बहुजन आघाडी जिल्हा संघटक संजय भूपाल कांबळे, जिल्हा सदस्य किशोर आढाव, सांगली जिल्हा शहर अध्यक्ष इरफान केडिया, मिरज शहर अध्यक्ष सतीश शिकलगार, अशोक लोंढे, हिरामन भगत, रतन तोडकर, चंद्रकांत कोलप, ऋषिकेश कोलप, मानतेश कांबळे, अतिश कांबळे, वाहिद संधी, चेतन वाघमारे, वसंत सर्जे यांच्यासह भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मान्यवर जिल्हा अधिकारी साहेबांना वंचित बहुजन आघाडी जिल्हा सांगलीच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये काल जो महाड येथे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती दहनचा जो कार्यक्रम घेतला होता, त्या कार्यक्रमामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पोस्टर फाडले आणि हा अत्यंत गंभीर असा त्यांनी गुन्हा केलेला आहे आणि हा त्यांच्यावर देश द्रोहाचा गुन्हा दाखल करावा, त्याचबरोबर त्यांच्यावर कठोरात कठोर शासन व्हावं या मागणीकरता आम्ही आंदोलन निवेदन दिलं आहे. त्याचबरोबर शालेय पुस्तकामध्ये जे मनुस्मृतीचे श्लोक सामील करून घ्यावं असे जे परिपत्रक काढून आणि जे पाठ्यपुस्तक अभ्यासक्रमामध्ये घेण्यात आलेल्या आदेश देण्यात आलेल्या दिपक केसरकरांचा देखील या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. दिपक केसरकर हे RSSचा अजेंडा राबवण्याचा प्रयत्न करत आहेत. तो अजेंडा आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं हाणून पाडू अशी या ठिकाणी आम्ही कटिबद्ध आहोत आणि यापुढील असा जो काही कृत्य होईल हे महाराष्ट्रामध्ये कदापि आम्ही सहन करून घेणार नाही. वंचित बहुजन आघाडी त्यावर कायमस्वरूपी आवाज उठवेल आणि सदर व्यक्तींना कठोर शासन करावे असे आम्ही या ठिकाणी मागणी करतो. जय हिंद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.